सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स Live news.
वार्ड क्रमांक 2 या ठिकाणी आहे. इथल्या काय समस्या आहेत मतदारांच्या, आपण मतदारांशी डायरेक्ट थेट बोलण्याचा प्रयत्न करूया. काही वडीलधारी मतदार आहेत पण ती बोलत नाहीत, का कुणाष्ठाऊक बोलत नाही माहित नाही. नमस्ते, इथलंच काय जयसिंगपूरकर? काय जयसिंगपूरकर तर आहे का नाही? मतदान आहे का नाही?
जयसिंगपूर.
आहे ना. काय जयसिंगपूर शहरात आपण फिरत असतो, जयसिंगपूर शहरचा विकास झालेला आहे काय?
एक नंबर झालेला आहे.
झालेला आहे.
इथून पुढे पण होणार.
होणार आहे. किती नंबर वार्डात आहे तुम्ही?
2 नंबर.
2 नंबर वार्डातला आहे तुम्ही. काय नाव आपलं?
गौतम गजले.
बर बर. काय वाटतंय जयसिंगपूर शहरातील जे स्वच्छता असेल, आरोग्याचा प्रश्न आहे, घंटागाडी वगैरे इथं 2 नंबर मध्ये येते का वेळेत?
येते.
कचरा उठाव, पाणी वगैरे वेळेत सुटतंय?
सगळे व्यवस्थित होते.
सगळं वेळेत सुटतंय, व्यवस्थित सुटतंय असं म्हणणं आहे. पण बरेच जण बोलायला हिचकतात किंवा घाबरतात. या ठिकाणी अनेक ग्रस्त आले तर आपण त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करूया यांना थांबून, कारण का मतदार म्हणून बोललं पाहिजे का नाही?
बोललं पाहिजे.
का आपला अधिकार नाही बोलायचा आहे का नाही? जरा साईडला या. काय वाटतंय जयसिंगपूर शहरामध्ये आपण फिरत असतो, ज्यावेळेस फेरफटका मारतो एक नागरिक म्हणून, जयसिंगपूर शहरामध्ये विकासाची कामं झालेली आहेत का नागरिक म्हणून?
100% झालेले.
झालेले आहेत.
हो.
किती नंबर वार्डात राहता तुम्ही?
2 नंबर.
2 नंबर म्हणजे इतिहास वार्डात राहता. या वार्डातली कामं झालेले आहेत काय सगळे?
100% झालेले आहेत.
झालेले आहेत. बरं, कचरा गाडी वगैरे वेळेत येत्या?
सगळं 100.
पाण्याची व्यवस्था वेळेत, पिण्याची?
एक नंबर, सगळे व्यवस्थित.
एक नंबर आहे. या ठिकाणी अनेक मतदार आहे. काय नाव तुमचं?
इजाज शेख.
कितलंच आहे? जयसिंगपूरचे नागरिक. या किती नंबर वार्डात राहताय?
5 नंबर वार्ड.
5 नंबर वार्डात राहताय. ठीक आहे. काय 5 नंबर वार्डात कामं झालेले आहेत काय?
झाले की साहेबांच्या मदतीतून सगळं झालेलं आहे.
झालेले आहेत सगळे. झालेलं आहे.
झालेलं सगळं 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 येतं.
पाणी वगैरे वेळेत येते का? पिण्याचं पाणी वगैरे सगळं येतंय. काय वाटतं, आपण जयसिंगपूर शहरामध्ये फेरफटका मारत असतो तर जयसिंगपूर शहर सुशोभीकरण झालेलं आहे वाटतंय?
होय, झालं.
झालेलं आहे सगळं.
सगळं झालं.
या ठिकाणी अनेक मतदार आहेत, वडीलधारी मंडळी आहेत. ठीक आहे. काय नाव तुमचं? नाव तर सांगा.
दस्तगीर मुजावर.
मतदान तर आहे का नाही?
नाही, इथलं नाही.
इथलं नाही. ठीक आहे. यांचं मतदान नाहीये पण इथले नाही. ठीक आहे. चला आणि काय जण बघूया भेटतात का वडीलधारी मंडळी. मामा नमस्ते, काय नाव आहे?
मजले.
कुठं राहताय?
2 नंबर वार्ड.
2 नंबर वार्डात राहताय. काय 2 नंबर वार्डात कामं झाल्यात काय?
झाल्या झाल्या.
सगळी झाल्यात.
हा, विकास.
पाणी वगैरे वेळेत येते काय? रस्त्याची अवस्था कशी आहे 2 नंबर वार्डात?
रस्ते आता सगळे होणार आहेत कॉन्क्रीट.
कॉन्क्रिटीकरण होणार आहे. बरं, एक जयसिंगपूर नागरिक म्हणून तुम्ही मतदानाला जाताय तर वार्डातल्या उमेदवाराकडून भविष्यासाठी आपल्या काय अपेक्षा असतात?
नाही, विकास कामाचे आहेत, कामं भरपूर आहेत.
भरपूर आहेत, विकास कामं व्हायला पाहिजेत, भरपूर आहेत असं म्हणणं आहे त्यांचं. ठीक आहे. या ठिकाणी अजून काही मतदार आपल्याला भेटतात का बघूया, त्या हिशोबाने आपण चर्चा करूया. या ठिकाणी बघूया काय मतदार म्हणतात का. मामा कुठला आहे तुम्ही?
इथलं नाही, बाहेरचं आहे तुम्ही. ठीक आहे, आणि बाहेरचं आहे म्हणणं आहे यांचं. बरेच मतदार थोडस बोलायला घाबरतात, बोलत नाहीत. ठीक आहे, चला, काही युवक आहेत त्यांनी बोललं नाही, पण बऱ्याच बघितलं अपेक्षा या 2 नंबर वार्डामध्ये बऱ्यापैकी कामं झाल्यात अशा इथल्या भागातल्या लोकांचं म्हणणं आहे, जयसिंगपूर शहरातल्या नागरिकांचं म्हणणं आहे. विजय धंगेकर, लोणारी टाइम्स, जयसिंगपूर.